नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि मी आजीकडे आहे अजूनही. तर आता मी जाणार आहे आज गावी, दुपारी निघणार आहे. तर आता जवळजवळ 11:30 वाजले. तर माझ्या साड्या पिको फॉल वगैरे टाकल्या, तर त्या मी घ्यायला आले आता. परंतु माहिती नाही होतील की नाही, कारण 12-12:30पर्यंत आम्ही निघणार आहे गावाला जायला. तर मागच्या वेळेला जे तिकोणे काकांनी आम्हाला सोडलं होतं, तर तेच काका आम्हाला आता घेऊन जाणार आहेत जाताना. ते त्यांच्या गावी जाणार तेव्हा. आणि माझे मिस्टर दुबईवरून आलेले आहेत फायनली, तर ते आता घरी पोहोचलेत आणि आम्ही इकडनं जाऊ. त्यानंतर मी मम्मीकडे जाईल, मम्मीकडून मग माझी बॅग पॅक करून पुन्हा सासरी जाणार आहे. आज मी <laughs> खूप म्हणजे बऱ्याच दिवसांनी चालली आता घरी. नमस्कार मंडळी, तर आत्ता आमच्या बॅग पॅक झालेल्या आहेत इथे आणि स्वयंपाक देखील झालेला आहे. तर आजीच्या आळूच्या वड्या होत्या फ्रीजमध्ये, तर आजी म्हटली फ्राय कर. स्वयंपाकामध्ये मस्त बटाट्याची भाजी केली आहे आणि इथे आहे खीर, तर अशी रव्याची खीर केली आहे ही, आणि सोबतच डाळ भात चपाती आहे. तर मम्मी आलेली आहे आणि साड्या पिको फॉलच्या भेटल्या. एक तक्षशिला पैठणी घेतली मी काल, तर तीच भेटली नाही फक्त, तर ती आता मी आळकुटीमध्ये टाकेल. आणि मला नेसायची होती ॲक्च्युली, नागपंचमी देखील आहे, सो म्हटलं एखाद्या वेळी प्रत्येक सणाला नेसेल मी, कारण तिकडे भेटत नाहीत नेसायला. येऊ का आजी? काळजी घे. रक्षाबंधनला ये, रक्षाबंधनला या, तुम्ही पण या.
हो, येणार.
त्यांना म्हटलं ना मी या,
येणार येणार. गाडी केले ना अण्णा, गाडी काढले ना, येणार.
ते येतात नेहमी गाडी घेऊन. गाव कशी आहे ना काय माहिती.
आले का नाही पुढे?
ती पेक्षा आहे ना एकदम
जवळ आहे.
बाय.
बाय.
नको रडू पिल्लू.
हा, चला ना.
चला जाऊ, सावकाश जाऊ.
बाय करा, बाय. हसतोय, चला.
गाऊ झोपली का? हा
मला उठवलं का?
का बरं? आता थोडाच वेळ राहिला ना पोहोचायला. वेट नाही होत तुला? अच्छा
मी डॅडीचं ड्रीम करते.
अच्छा, ड्रीम करा करा, चालू द्या.
आणि आता मी डॅडीकडे जाणार.
ओके.
पाणी आहे ना नदीचं.
मी ड्रीम करते.
काय करते?
ड्रीम. कुठं पाऊस झाला रात्री?
झालं ना तिकडं, आमच्याकडे नाही झालं.
अच्छा, इकडून पण भरपूर मोठी आहे.
ही कुठली नदी आहे?
भीमा नदी.
भीमा नदी.
सगळा ऊसच ऊस आहे ना इकडं नदीमुळे.
सगळं ऊस हा नदीमुळं, पाण्यामुळं. आपल्याला नाही पाणी, त्याच्यामुळे आपल्याला नाही ऊस दिसत.
हा ना, आपला भाग असंच राहिला. थोडं तरी पाहिजे होत.
ते चांगला ऊस.
हा ना?
रस.
2 दिवस पाऊस सांगितलंच होता बरं का. मुंबई, पुणा बरेच गाव सांगितली होती, जिल्हे सांगितले होते, जिल्हे.
पाणी केवढं वाहतंय बापरे. आता एवढ्या गाड्या आल्यात एकदमच.
मग तोवर मी नंतर
नमस्कार मंडळी, तर आम्ही आता आलेलो आहोत आळकुटीला. आम्ही पोहोचलोय, तर आम्हाला तिकोने काकांनी सोडलेलं आहे घरीपर्यंत. तर मामांचे मित्र आहेत, मागच्या वेळी आम्हाला घेऊन गेले होते, तुम्हाला माहिती आहे.
आता
आणि आता ते त्यांच्या गावी जाणार आहेत. त्यांचं गाव कान्हूर पठारच्या पुढे आहे. तर कोणतं गाव आहे?
आता
वेसदरे.
कोणतं?
वेसदरे.
वेसदरे. तर तिकडे जायचं त्यांना. आणि आता भरपूर 3:30 वाजलेले आहेत, तर आता त्यांना जायला बहुतेक 1-1.5 तास लागेल अजून, अर्धा तास.
अर्धा तास.
तर आता आम्ही घरी जातो. आणि मेन म्हणजे आमच्या गावची दिंडी कालपासून चालू झाली. दिंडी म्हणजे सप्ताह बसलाय. तर आता संध्याकाळी कीर्तनाला देखील जायचंय बाहेर.
मेथी आली वाटतं टाकली. ए, मेथीवर मेथी किती छान आली ताई.
एवढीच अर्धीच टाकली बस. नमस्कार मंडळी, आणि मी आलेली आहे मम्मीकडे. तर आता मला सासरी जायचंय, परंतु तिकडे काकांना थोडीशी मेथीची भाजी देते आणि मग जाते. आपल्या घरची आहे तर काकांना दिलीच पाहिजे. आणि भाजीला आलेला आहे, आता फुलं लागलेत, परंतु फुलावर आलेली भाजी देखील खूप चांगली असते. सो मी आता देणार आहे त्यांना भरपूर. नमस्कार मंडळी, तर अशी एवढी अशी भाजी काढली आम्ही मस्त हिरवीगार, परंतु थोडी फुलं आले, ठीक आहे. तर आपली घरची आहे. आणि आता काका जातील बहुतेक त्यांच्या गावी. आणि राघव मस्त मामाकडे खेळतोय, पप्पा आहे तिथे. आणि मलाही आता पॅकिंग करायची. हा आता लिंबा देऊ का? लिंबा आहेत, देऊ? हा आहेत लिंब, लिंब भरपूर आहेत. कधी हा जरा फुलावर आली
लिंबू पण लागतं ना. असू दे, असू दे.
बघा लिंब. शेवग्याची शेंगा पण असतात बरं का, पण आता सीझन नाहीये.
हा, नाही, आता नाही.
आता सीझनला या परत, या परत दुबईला पण या.
हा, येऊ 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 येऊ.
हो, वाट बघू आम्ही आता. आणि इथं पिल्लू उठलाय ना, काय गुड मॉर्निंग झाली? आ गुड मॉर्निंग.
नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललोय मेथीची भाजी आणायला आणि मी आता चालली.
आता परत काय कधी?
आता परत पप्पा माहिती नाही आता कधी पण चक्करला बघू ना, डोळ्याचं पण काय करायचं बघू आपण, दाखवू.
पहिले मग डोळ्याचं राहिले दाखवायचं.
आणि गावाला आल्यावर खरंच मला एकदम असं फ्रेश वाटतं. पुण्यामध्ये सिटीमध्ये माझा डोळा ऑलरेडी सुजला होता आणि मला असं म्हणजे काय माहिती काय, परंतु मला नाही आवडत सिटीमध्ये जास्त. आणि आता गावाला आलं तर मला एकदम फ्रेश वाटायला लागले पुन्हा. <laughs> तर वातावरण हे खूप मस्त आहे, पावसाचं वातावरण आहे. आणि गावचे पप्पा म्हणजे माझे मिस्टर दुबईवरून आज आलेले आहेत दुपारी. तर कुर्लावरून डायरेक्ट पिंपळगाव रोठा गाडी येते, आमच्या दारासमोरच स्टॉप आहे. तर तिथेच उतरवलं त्यांना आणि ते डायरेक्ट घरी आले. आणि त्यानंतर आम्ही आता जस्ट आलो, तर आम्हाला आता घ्यायला येतील.
पाहुणे तुम्ही संगत जायचे ना?
हो पप्पा, जाताना बरोबर जाणार आहे, तर आम्ही सोबतच जाणार जाताना. आणि इथे दादाच्या शेतातली मस्त अशी कोथिंबीर आहे, मेथी आहे थोडी. तर आता पप्पा आणि मी मेथी उपटणार आहे आमच्या घरी न्यायला, म्हणजे माझ्या घरी न्यायला. आणि मी खूप खुश आहे. <laughs> आणि राघव रडायला लागलाय. कोण आलं रे? हा कोण आहे? कोण आलंय?
आमच्याकडे अजून येत नाही माझ्या.
शांत बसलाय.
त्याला आईच लागेल. बाथरूम मध्ये गेली की येतो बाहेरून कडी लावून.
हा लय मच्छर चावलेत आता, मच्छर चावलेत.
ते तिकडे गार्डन मध्ये खेळत होता ना.
कोण आलंय राघव? कोण आहे?
तोंडाकडे बघतोय.
तेवढं बरं कळालं जायचं. हा काय तिला घ्या, तिला, ती सकाळपासून वाट बघते.
वो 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 काय नाही.
ते बघा कसं तोंड करून बसले. गावला नाही घेतलं.
धर इकडे. तूच नाही आली.
उचलून घ्या की.
मला पण घ्या आता. हा अगं बाई,
डॅडी, तुम्ही म्हणले ना टॅब आणणार आहे.
हा. असं उचलून
अयो,
तुम्ही म्हणले टॅब आणणार आहे.
हा
टॅपच
खरंच उचलून घेतलंय.
हा.
टॅपच सरप्राईज बघू ना आपण आणलंय का, फाइंड करू.
बसा ना, चहा चहा घेऊन जा.
नाही आणलं.
Let's find out.
तुम्ही नाही आणलं, मला माहिती आहे.
बरं आहे नाना.
आणि पल्ल ना पल्लो आम्हाला.
नाना नाना आलेत, बॅगा आता वाहू लागायला.
याला घ्या, हे बावी नवरदेव आहे.
हा
बरं आहे का?
कोणी असेल मुलगी तर सांगा आम्हाला. घाईवर आहे आम्ही,
हा
लवकरात लवकर लग्न करायचंय ना.
हा, संपर्क साधा लवकरात लवकर.
तब्येत तर फार डाऊन केली काय तिचे.
<laughs> तिथून घे तू. हे नको ना, नको.
ते पण पाहिजे. हा, मला दे, मला दे, दे ना, दे ना.
आतूनच दिलंय, आतूनच दिलंय आता.
आतूनी नाही दिलं, मामानी आणलंय ना. मामानी आणलंय खाऊ. कुठे मामा? ते बघ मामा. चल मामाकडे जाऊ आपण, ये मामाकडे जाऊ. तर आता मी चालली आमच्या घरी. ह्या आमच्या घरून त्या आमच्या घरी चालली आता मी. खुश राहा, खुश राहा, खुश. अक्षवंत सौभाग्यवती भव. हाय दीदी, कुठे?
काय काय ना बाई,
दीदी कुठे? आता रात्री भेटू हा कीर्तनाला.
दीदी गेली. हो.
आणि आमच्या आजी आहेत, माझ्या मैत्रिणीच्या आजी सासूबाई ना.
हा,
आणि इकडून मम्मीकडून काय नातं आहे?
आपण भाऊ बंदच आहेत.
हा, भाऊ आहेत, पण जवळच नातं आहे इकडून मम्मीकडनं.
हा, चौधरी.
चौधरी चौधरी. हा
मा नाना आजीचं मामा होतं आजोबा तुवा.
हा, अच्छा.
असं काय धरून आता आई बन.
तर माझी मैत्रीण त्यांना सुनबाई आहे. आणि आता मी दुधाच्या बाटल्या द्यायला आले, तर त्यांच्याकडनं दूध घेणार राघवसाठी आम्ही. तर आता ते आता देतील आणि उद्यापासून सकाळी देतील. तर आता थोड्या वेळाने येतील ना ते.
यायचं.
हा, तुम्ही गावात चालले ना आता?
फोटो फोटो ना.
फोटो नाही, डायरेक्ट चालतं बोलतं माणूस दाखवायचं.
हो, राघव पडायला जागा.
हा,
आपली असं याडा अवतार आहे.
काय नाही, सगळे चांगले असेच मस्त असतात.
काय नाही होत. चेहरा दिसला बाई बाजाला चांगला.
हा, काय नाही, बरे आहेत ना तुम्ही?
घे काढून, तुला काय काढायचे ते. आम्ही फार चांगले.
हा, आता कीर्तनाला
हा,
आता कीर्तनाला.
ए राघव, काय करतो रे?
तुमचे गाणी घ्यायचे आम्हाला आता दोघींचे.
हा, शहराची.
आता घे ना पंचमीला.
हा,
पंचमीला आठवण आहे मला.
हा, पंचमीला घे ना.
तुम्ही चांगली तयारी करून ठेवा आता दोघी पण.
तयार करायचं काय नाही, आमचं तयारच आहे पहिल्यापासून.
हा हा ना.
तयारच आहे गाणी, मस्त ध्यानातच येते ना.
आम्हाला काय एकदा हाय तर आम्ही काय इसरतोय काय?
हा,
नाही ना, नाही इकडे.
हा?
जुनी गाणी.
जुनी.
जुनी गाणी, जुनी.
आता नवीनला येतात का? आता मग फिरणार आपण.
हा
आता कीर्तन चालली
काय करावा?
हा,
बायांना आहे का येड त्याच?
नाही ना, नाही तर आकडता मग.
नवीन बायांना काय नाही त्याच्यात टेप होतं का ते?
मग
अरे देवा,
अरे देवा, हा पुणी बोलतोय तेच.
मग काय खोटं बोलतोय का आपण? खरंच बोलतोय.
अगं पण आम्हाला सांगायचं ना त्याच्यात टेप होत.
आणि कुणाला कुणाचं नाव घेऊन बोलतोय का आपण?
नाही.
नाव घेऊन नाही, पण आपली भाकर कथा चालली ना.
हा ना,
काय नाही, मस्त असतं त्या भाकर कथा.
अगं मग मस्त बोलता येतं मग.
काय नाही वाकर का
आता हे चाललंय आपलं काही पण.
नाही ना, मोजकं कशाला बोलायचं?
वाचकच बोलायचं.
माझं तोंड सारखं चालू असतंय, त्यांना विचारा.
नाही नाही, असतंय चालू, असतंय चालू.
मोजकं नसतंय आपल्याकडे. काही किलोवर आहे का बोलणं?
नाही किलोवर नाही, पण मी म्हणलं आपला धरलाय आता ते फोटो.
नाही किलो नाही.
काय रे, कीर्तनाला चालला तू? आ, राघवला खूप आवडलंय आहे ना आपलं घर? आपलं गारखिंडीच्या आजीचं घर लय आवडलंय राघवला. आणि नुसता पळतोय. आणि हे दोघ जण जोडी आहे तुमची ना, ब्रदर सिस्टर.
कुठे चालले तुम्ही दोघं?
हा?
तुम्ही दोघ कुठे चालले?
गावात कीर्तनाला.
कीर्तनाला?
आर्यनकडे.
काय कीर्तन म्हणजे काय असतंय?
सप्ताह.
सप्ताह म्हणजे काय असतंय? हा.
जेवायचं तिथे आणि तिला काय काय ए, अरे काय असं काय म्हणतो आता किती पोच.
हा. हा, चला चला, इथून टाळ्या वाजवत जायचं ना.
हा.
Very good.
Aryan रस.
बघ किती कलरफुल आहे. काय केलं लास्ट इयर आपण तिथे?
तिथे आम्ही जेवलो ते.
हा.
उद्या पण सप्ताह आहे.
उद्या पण आहे.
हा, रोज रोज आहे आता.
आपण असंच जाऊ उद्या पण, बर का?
आता रोज रोज आहे.
अच्छा.
उद्या पण.
अर्जुन म्हटले चला. भगवंताने रथ जमलेले, अर्जुन रथामध्ये बसलेला आहे. रथ वायुवेगाने निघालेला आहे. रथ आला क्षणात थेट काम्यकवनामध्ये. तिथलं सृष्टी सौंदर्य, वनश्री, वनाची शोभा पाहिल्यानंतर अर्जुनाला एवढा मोठा आनंद झाला. काय म्हटले, असलं वन माझ्या आयुष्यात मी कधीच पाहिलं नाही, पण हे वन पाहण्याकरता आपण एकटे आलो हे मात्र चुकलं. आपल्या बरोबर कोण पाहिजे होतं? सुभद्रा पाहिजे होतं. पण आता सुभद्रा राजा राजवाड्यामध्ये, आठवण आली कुठं? काम्यकवनामध्ये. आता काय करायचं? देवता आलोय, त्या देवतेला शरण जा. पण एक सांगू तुम्हाला, जगामध्ये देव एकच आहे. त्या वानरवीरामध्ये गंधमादन नावाचा वानर होता, अगदी छोटा होता. त्याच्या शरीराचा कस्तुरीप्रमाणे सुगंध सुटलेला. तो रामाचा एकमेव भक्त होता, अनन्य भक्त होता.
राघव टोपी घाल, दीदी टोपी घाल.
तो हे रामाच्या बाजूने कुंभकर्णाबरोबर लढत होता. लढता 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 कुंभकर्णाच्या हातात सापडला, मुठीत सापडला. आता कुंभकर्ण खूप मोठा होतो, रक्ताच्या वाटण्या व्हायला लागला.
तर परत
पुन्हा विचारले, का मारतोस? मार रामाचा. म्हटले नाही, समाजाला फसवणारी ते पण काम नाही झाले. बरं, त्यांचं पाकिट कमी नाही नाही का?
तिला देतोय झालं का?
आणि मग केला जाणार कथा.
नित्य भावे फजीत, नित्य भावे फजीत, मनवाणी जीव झाला.
संत जर कोण असतील तर हे आहे निळोबाराय. कारण नाथ महाराज, नामदेव महाराज, तुकोबाराय, ज्ञानोबाराय आणि पाचवे निळोबाराय या पाच संतांचंच वाङ्मय वारकऱ्यांना मान्य आहे, बाकी कोणाचं नाही. निळोबाराय शेवटचे संत आहेत. आणि निळोबारायांच्या गवळणी, निळोबारायांच्या गाथा वाचा तुम्ही, फार गोड गवळणी आहे. आणि मग देवाने झटका मारला हाताला आणि झटका मारल्याबरोबर आंधळ्याचा हात सुटला, देव निघून चालले. पण आपण बहुसंख्येने येता, आपण फार भाविक लोक आहात, तर त्या दृष्टीने.
आहे आणि दुसऱ्या दिवसाचे कीर्तन हे झाले आजचे कार्यक्रम. आजची पंगत नारी शक्ती बचत गट वरंगळवाडी यांची संध्याकाळची पंगत होईल. आता पुढचे कार्यक्रम ऐकून घ्या आणि नंतर आपण सांगू पुढचे.
प्रत्येक शब्द, प्रत्येक ओळ एवढी महत्वाची आहे की प्रारब्ध प्राप्त कर्म कसंही जरी असलं तरी साधू संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर त्याच्या कसं रूपांतर होतं.
हे पहा, सर्वांनी शांतता राखा. भरपूर जागा आहे. हॉटेलच्या बाजूला अजून काही जागा आहे. महिलांसाठी हॉटेलच्या बाजूला जागा आहे. थांबा थांबा, ताटं वाढायला चालू करू नका. थांबा 2 मिनिटं, अजून सर्वांना व्यवस्थित बसू द्या.
आम्हाला पण द्या. तुला नाही दिली?
तरुण मित्रांना विनंती आहे, आपण सर्व पुढे काही जणांनी जायचे. चालू करा. हरे हरे. जरा मोठे म्हणायचे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे राम पुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. बोला पुंडलिक विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञाने.
नमस्कार मंडळी, तर हे आमच्या गावच्या आहेत मंदा ना?
हो.
आणि त्यांना पण खूप आवडतात व्हिडिओ आपले आणि आमच्या गावचा अभिमान आहे आम्हाला सगळ्यांना, त्यामुळे सगळेजण बघतात देखील व्हिडिओ आणि सगळ्यांना सांगतात देखील बघा म्हणून.
हो, खूप आम्ही खूप
आवडीने बघतात.
हो, खूप आवडीने आणि सगळ्यांना बघायला सांगतो आम्ही तिथं.
हा ना.
सर्वांना म्हणतो बघा आमच्या गावचं आहे, बघा आमच्या गावचा परिसर वगैरे दाखवते ना माहेरचं इकडचं त्यावेळेस.
हा. आता इकडचं दाखवायला सुरुवात होईल इकडे आले तर.
हो. नाही, आमच्या तिकडे खूप सपोर्ट करतात, पुण्याला खूप सपोर्ट करतात.
हा ना, तुम्ही कुठे आता?
पुण्याला असते मी राहायला.
अच्छा.
चला.
आणि खरं तर दिंडीमध्ये आमच्या गावची शिस्त ही खूप म्हणजे छान आहे. तर सगळेजण प्लेट्स वगैरे व्यवस्थित ठेवतात आणि बसतात देखील. बसण्यासाठी वगैरे, जेवणाला बसण्यासाठी वगैरे रेषा आखून दिलेल्या आहेत, तर त्यावरच बसतात. आणि त्यासोबतच म्हणजे उठायला सांगितल्याशिवाय उठत वगैरे नाही. आणि सगळ्या ज्या लेडीज आहेत आमच्या गावच्या, तर ते भांडे वगैरे वॉश करूनच घरी जातात. आणि अशा प्रकारे खूप छान शिस्त आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथून पुढे तुम्हाला दिसेलच बऱ्याचशा माझ्या सप्त्याच्या ब्लॉगमध्ये.
अगं आम्ही म्हणलं पहिली पंक्ती पहिली का तर जेवताना ते वाढताना घ्यायचं होतं.
घेतलं.
घेतलं का?
नमस्कार मंडळी, तर आम्ही आता जस्ट घरी आलोय आणि आता जवळजवळ 11 वाजायला आलेले असतील. तर आता आमचं बाळ झोपलंय आतमध्ये. तर मी आजचा ब्लॉग इथे संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.